Nitesh राणेंनी थेट ठाकरे गटातल्या एका नेत्यावर आरोप केलेले आहेत. ठाकरे गटाचे नेते मुंबईत झालेल्या 1993च्या बॉम्बस्फोटातल्या आरोपींसोबत आहेत असे फोटो नितेश राणेंनी सभागृहात दाखवले. बॉम्बस्फोटातला प्रमुख आरोपी सलीम कुत्ता हा ठाकरे गटाचे नाशिक शहर प्रमुख Sudhakar Budguzar यांच्यासोबत पार्टी करत होता असा आरोप नितेश राणेंनी केलाय. Sudhakar Budguzar यांचा राजकीय गॉडफादर कोण आहे, बडगुजर कुणाच्या संपर्कात असतात याची चौकशी करण्याची मागणी नितेश राणेंनी केली आहे.
अध्यक्ष महोदय, हा 93चा बॉम्बलास्ट हा फक्त मुंबईमध्ये नाही, सेना भवनच्या बाहेर पण घडवला गेला. आदर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या जीवावर उठलेले हे सगळे दाऊदचे लोक आणि हे उबाठा सेनेचे महानगर प्रमुख लोक या सलीम कुत्ता बरोबर पार्टी करत असतील तर हे कसले बाळासाहेबांच्या शिवसेनेक? हा अध्यक्ष महोदय, काय कसल्या बाळासाहेबांच्या निष्ठा?
ठीक आहे, ठीक आहे,
अध्यक्ष महोदय, माझी मागणी आहे, नुसतं ह्याला अटक करू नका. ह्याचा पॉलिटिकल गॉडफादर कोण आहे अध्यक्ष महोदय? हा कोण वाचवतोय अध्यक्ष महोदय? हा बडगुजर कोणाच्या संपर्कात असतो? बडगुजर कोणाशी फोनाफोनी करतो? त्याच्या CDR report तपासलं पाहिजे.
ठीक आहे.
असा बॉम्बब्लास्टच्या आरोपी बरोबर अध्यक्ष महोदय हे पार्ट्या करायला लागल्या. हे पार्ट्या आम्ही सुरक्षित आहे का अध्यक्ष महोदय?
मंत्री महोदय, विषय साहेब काय आहे?
आम्ही सगळेजण सुरक्षित आहे का? आणि हे प्रमुख पक्ष आहेत, मोठे हिंदुत्ववादी पक्ष स्वतःला म्हणतात, मोठे बाळासाहेबांच्या विचाराचे वारसदार स्वतःला म्हणतात आणि दाऊदच्या लोकांवर पार्टी करतात अध्यक्ष महोदय.
हो, ते नाशिकशी संबंधित मंत्री आहेत, जरा त्यांचं ऐकू दे ना. चुकीचं आहे.
भंडाऱ्याची उधळण म्हणजे.
zee 24 taas.